हे तुमचं काम बघा, उठा, बंद कर फॅन,
आमचं काम झालं.
फॅन बंद कर. आंघोळीला पाणी तापलं का बघा.
बाहेरचं बी पाणी टाकलंय, मधलं बी टाकलंय. एक हंडा म्हणजे एक हंडा बाहेर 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 जायला मम्मीनं मध्ये घातलंय. आणि त्याच्यामुळे सामान पाहिलं. हा?
नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बऱ्याच दिवसापासून आपण पीक विम्याबद्दल अपडेट घेत आहोत आणि त्याप्रमाणे लोकांना पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावर हा पीक विमा येणार आहे. पीक विम्यामध्ये बऱ्याच लोकांना पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. कुणाला 55,000 रुपये हेक्टर, कुणाला 42,000 रुपये हेक्टर अशा प्रकारचा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावर येत आहे. तुम्हाला देखील येणार आहे, परंतु तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलताय, तुम्हाला कुठला पीक विमा येणार आहे, किती येणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण सांगणार आहोत. मित्रांनो, पीक विम्यासारखा गंभीर प्रश्न त्या ठिकाणी पीक विमा लवकरच शेतकऱ्याच्या खात्यात जमा होईल अशा प्रकारचं आश्वासन आता नवीन कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी दिलेलं आहे. त्याप्रमाणे 31 जुलैपर्यंत लोकांच्या खात्यात पीक विमा जमा होईल अशी अपेक्षा होती, परंतु आता 12 ऑगस्ट ही तारीख दिल्यामुळं 12 ऑगस्टपर्यंत पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. कारण 12 ऑगस्ट ही लवकरच जवळ आल्यामुळे लवकरच तुमच्या खात्यामध्ये ही क्रेडिट रक्कम केली जाईल. मित्रांनो, हा रक्कमेचा पीक विम्याचा रक्कम तुमच्या खात्यामध्ये कोणते कोणते जमा होणार आहे? त्या ठिकाणी पीक विमा हा एल्ड वेस्टचा असेल, पोस्ट हार्वेस्टचा असेल, तुम्ही एखादा क्लेम केला असेल वैयक्तिक क्लेम, तर ते पूर्ण पीक विमा तुमच्या खात्यावर येणार आहे. पण तुर्तास तरी ही रक्कम तुमच्या खात्यावर आली तरी तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा फायदा होणार आहे. मित्रांनो, तुम्ही फक्त क्लेम करून त्या ठिकाणी तुमचे पैसे आता यावर्षी भेटणार आहेत. यंदा पीक विमा भरायला पाहिजे होता, पण बऱ्याच लोकांनी भरलेला नाही. चॅनलवर वेळोवेळी आपल्याला पीक विम्याबद्दल माहिती दिली जाते. वेळोवेळी पीक विमा तुमच्या खात्यावर कसा येईल, पीक विम्यापासून काय फायदा होतो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. त्याप्रमाणे प्रत्येकाला हा पीक विमा मिळणार आहे. 35 जिल्ह्यामध्ये हे वाटप चालू झालेलं आहे. तुम्हालाही त्याचा पीक विमा तुमच्या खात्यावर येईल. तुमच्या खात्यावर येण्यापूर्वी तुम्हाला जी रक्कम दिसत आहे ती ऑनलाईन दिसत आहे का, ती कशी पाहायची आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या व्हिडिओवर जाऊन आपण पहा की त्या ठिकाणचं तुमचं पोर्टलवर जाऊन तुमचा पीक विमा कसा चेक करायचा, त्या ठिकाणी पीक विम्याची रक्कम तुम्हाला कशी मिळेल, ही पूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, वेळोवेळी जर तुम्ही पीक विम्याबद्दल माहिती घेतली तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे आणि भविष्यामध्ये पीक विमा हा तुमच्या खात्यावर येईल. कारण 10 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट शेतकऱ्याला पीक विमा येण्याची तारीख सांगितलेली आहे. त्याप्रमाणे तुमच्या खात्यावर ही पीक विमा येणार आहे. कारण पीक विम्यासारखी रक्कम बरेच शेतकरी वाट बघत होते त्यांच्या खात्यावर कधी येणार कधी येणार, तर ती वाटप सुरू झालेलं आहे. 10 ते 12 ऑगस्टपर्यंत प्रत्येकाच्या खात्यावर ही रक्कम येणार आहे. त्याप्रमाणे प्रत्येकानं आपल्या खात्यावर नेमकं कुठं खातं जोडलेलं आहे, आपला PM किसानचा हप्ता कुठे येत आहे, आपलं नमो शेतकरीचा हप्ता कुठे येत आहे हे चेक केलं पाहिजे. कारण DBTनं ते पीक विमा पण आता DBTनुसार येणार आहे. त्याप्रमाणे तुम्ही कुठलं खातं भरलं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही पीक विमा फार्मर कॉर्नरवर जाताल तर त्यावेळेस तुम्ही जाऊन त्या ठिकाणचं स्टेटस चेक करा, तुमची रक्कम किती आहे काय आहे ते तुम्हाला दिसतं. आपल्याला बरेच शेतकरी अकोल्याहून विचारतात, वाशिमहून विचारतात, नांदेडहून विचारतात, लातूरहून विचारतात. त्याप्रमाणे आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की प्रत्येकाला ही रक्कम मिळणार आहे. आता काही लोकांना कसं झालं आहे, पोस्ट हार्वेस्टची रक्कम मिळायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे बरेच लोकांना विचारात पडलेले आहेत, मग आता पोस्ट हार्वेस्ट मिळायला सुरुवात झाली, बाकीची रक्कम आम्हाला कधी मिळणार? तर मित्रांनो, ज्या लोकांनी दिवाळीला क्लेम केला होता ॲक्सेस रेनफॉलचा, त्या लोकांनासुद्धा यील्ड बेसची रक्कम 110%पेक्षा जास्त नुकसान असल्यामुळं त्यांना ती रक्कम कॅल्क्युलेट झाली तरी शेतकऱ्याला पूर्ण रक्कम देण्यासाठी, शेतकऱ्याकडे पैसे देण्यासाठी आपल्या कंपनीकडे तेवढे पैसे नसलेत, त्याच्यामुळं ती कंपनीला शासनाकडून पैसे घ्यावे लागतात, त्याच्यामुळे थोडा विलंब लागत आहे. लवकरच ती पण रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर येईल आणि शेतकऱ्याला ती रक्कम 12 ते 15 ऑगस्टपर्यंत ती पण रक्कम मिळणार आहे. तुमच्या खात्यावर तुमची रक्कम दिसत आहे का मला कमेंटद्वारे कळवा, म्हणजे आपल्याला त्याची माहिती घेता येईल. कारण शेतकऱ्याला जी काही रक्कम पाहिजे होती त्याप्रमाणे आता 25% आणि 75% दोन्ही रक्कम मिळत आहेत. नांदेड आणि परभणीचा मोठा विषय होता, ते देखील लवकरच मार्गी लागणार आहे. परभणीसारख्या जिल्ह्यामध्ये, नांदेडसारख्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच प्रमाणात नुकसान झालं होतं, त्या नुकसानाचं त्या ठिकाणी आता भरपाई मिळणार आहे. लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावर ही रक्कम मिळणार आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून पाहताय मला कमेंटद्वारे कळवा, म्हणजे तुम्हाला किती नुकसान भरपाई मिळणार आहे आणि किती नुकसान भरपाई तुमच्या जिल्ह्यापोटी मंजूर झाली ते पूर्ण मी सांगणार आहे. तुमचा त्याच्यामध्ये तुम्ही कोणता क्लेम केला ते पण सांगा, म्हणजे तुमच्याबद्दल मला माहिती देता येते. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये 35 जिल्ह्यामध्ये ही पात्र संख्या आहे आणि 35 जिल्ह्यामध्ये पात्र संख्या असल्यामुळे 35 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. लवकरच तुमच्या खात्यावर देखील हा पीक विमा जमा होईल.
आणि पीक विमा जमा झाल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना त्यांच्या घरातील अडीअडचणीसाठी हा फायदा होणार आहे. मित्रांनो, तुमच्याकडे कोणता पीक विमा तुम्ही उतरला होता? सोयाबीनचा सगळ्यात जास्त पीक विमा मंजूर झालेला आहे. तुम्हाला त्याची रक्कम पण दिसेल आणि आता मंजूर झाल्यानंतर तुम्हाला ती रक्कम पण भेटेल. अशा प्रकारची परिस्थिती आहे. तुम्हाला जर तुमची रक्कम ऑनलाईन बघायची असेल तर 14447 कृषी रक्षक पोर्टल आता 8 वाजता ते फोन कॉल चालू होतात. सकाळी 8ला चालू झाल्यानंतर ते तुम्ही एक आधार कार्ड सोबत घ्यायचं आणि त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना सांगायचे की माझा असा असा पीक विमा 2024चा असेल, 23चा असेल, माझा पीक विम्याचं काय स्थिती आहे, तर ते तुम्हाला सांगते. 14447 ह्या नंबरला तुम्ही कॉल करा, तिथून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल.